नगर परिषद प्राथमिक मराठी शाळा क्रमांक 4चे मुख्याध्यापक प्रदीप राऊत यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. मुख्याध्यापक प्रदीप राऊत यांच्या सेवानिवृत्तीच्या पार्श्वभूमीवर शाळेच्या वतीने हा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कारंजा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांनी भूषविले असून प्रमुख अतिथी म्हणून शिक्षण विभाग नगर परिषद कारंजाचे प्रशासन अधिकारी छोटू शेख तसेच मुलजी जेठा हायस्कूलचे मुख्याध्यापक निशांतराव सर उपस्थित होते. यावेळी सत्कार मूर्ती प्रदीप राऊत व त्यांच्या अर्धांगिनी सौ वंदनाताई राऊत, मुलगी सौ अंजली तायडे, जावई निलेशराव तायडे, बहीण सौ लीलाताई गाडगे व त्यांचे संपूर्ण बंधू व कुटुंब या कार्यक्रमाला उपस्थित होते. महत्त्वाचे म्हणजे सत्कारमूर्ती राऊत यांच्या मातृश्री सुद्धा श्रीमती सुलोचना राऊत यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अध्यक्षांचे स्वागत प्रमिला गाठेकर यांनी केले, तर प्रमुख पाहुण्याचे स्वागत कुमारी वंदना आखरे आणि सुरजुसे सर यांनी केले. सत्कारमूर्ती राऊत सर यांचा सत्कार मानेसाहेब यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेतील विद्यार्थिनींनी स्वागत नृत्य सादर केले. माता सरस्वती सावित्री पूजन व दीपप्रज्वलनानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमिला गाठेकर यांनी केले, तर राहील झाकीर निरसुरवाले आणि राणी सुरळकर या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. सेवानिवृत्त मुख्याध्यापक गागरे गुरुजी, मुराळे गुरुजी यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माने यांनी व्यासपीठावरून मार्गदर्शन करून राऊत सर यांना पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. कारंजा नगर परिषदेच्या सर्व मराठी, उर्दू, हिंदी शाळातर्फे प्रदीप राऊत यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित सेवानिवृत्त मुख्याध्यापक, शिक्षक, लोकमान्य व्यायामशाळेचे सदस्य, पतसंस्थेचे सदस्य, लिपिक वर्ग यांच्याकडूनही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लीना साखरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुरजुसे सर यांनी केले. नगर परिषद प्राथमिक मराठी कन्या शाळेचे मुख्याध्यापक अरुण राठोड, निशांत कचरे, बनसोड सर तसेच शिक्षण विभागाचे केंद्र समन्वयक प्रेमप्रकाश भटकर यांनी या कार्यक्रमाला मोलाचा हातभार लावला. कार्यक्रमाचे आयोजन प्रमिला गाठेकर, वंदना आखरे, अरुण राठोड, नंदकुमार सुरजुसे यांनी केले. कार्यक्रमाला नगर परिषदच्या सर्व मराठी, हिंदी आणि उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja lad.